कष्ट करी आम्ही शेत करी, कष्ट करी आम्ही शेत करी, स्वावलंबी विचार करणार, स्वावलंबी विचार करणार, सेंद्रिय शेती करणार, सेंद्रिय शेती करणार.
माझ्या घरी 6 एकर आहे, माझ्या पतीची न माझी तर शेती. 6 एकरातून मला त्यांनी 3 एकर दिलं. त्या 3 एकरामध्ये मी 1 एकर आपल्या सेंद्रिय शेतीमध्ये दिलं.
कष्ट करी आम्ही शेत करी.
काही शेंगा आम्ही शेतातल्या आणल्या आणि काही परसबागेमधल्या आणल्या आहे. आमची ही वांगी परसबागेतलीच आहे आणि हे शेतातले आहे.
ह्या आहेत महिला शेतकरी. फक्त शेतकरी म्हणूनच नाही, तर यांनी स्वावलंबी शेतकरी म्हणून आपली ओळख निर्माण केली आहे. पुरुष हितसंबंधी आणि बाजारू शेती पद्धतीच्या व्यवस्थेला आव्हान देत त्या पर्यावरणस्नेही शेती पद्धती रुजवत आहेत. अशा अनेक महिला SOPPECOM आणि MAKAAM नेटवर्कच्या माध्यमातून घडवल्या जात आहेत.
हा जो प्रकल्प आहे ज्याच्यामध्ये जवळजवळ 200 महिला, ज्या काही बहुतांश त्यातल्या महिला अशा आहेत की ज्या आत्महत्याग्रस्त कुटुंबातल्या महिला शेतकरी आहेत. आणि हा प्रयोग आत्ता 6 जिल्ह्यांमध्ये होतो आहे. मराठवाड्यातले 3 आणि विदर्भातले 3 जिल्हे, म्हणजे विदर्भातले यवतमाळ, अकोला आणि नागपूर आहे आणि मराठवाड्यामध्ये बीड, हिंगोली आणि परभणी. आणि हे 6 जिल्हे असे आहेत की जिथे शेतकरी आत्महत्याही जास्त आहेत आणि काही आदिवासी महिला ज्या जंगलामध्येही काम करतात पण शेतावरही काम करतात. मराठवाड्यातल्या 3 जिल्ह्यांमधून ऊसतोड कामगार मोठ्या संख्येने जातात.
एक तर ऊसतोड कामगार, पुन्हा दलित आणि पुन्हा गायरान सरकारने दिलेली जी गायरान त्यांच्या वडिलांना आणि सासऱ्यांना अशा ह्याच्यामध्ये ह्या आहेत. तर त्या जमिनी ह्या सगळ्या महिला कसतात आणि कोरडवाहू असल्यामुळे त्यांचं काठोड्यामध्ये सगळ्याच्या सगळ्या महिला ह्या फक्त एक सीझन शेती करतात.
पुन्हा या महिलेवर मुलांची शिक्षण जबाबदारी पडली, कुटुंबाची जबाबदारी पडली, पुन्हा हे शेती चालवणे आहे. कधी एखाद्या कुटुंबामध्ये जर म्हातारे सासू सासरे असेल त्यांची जबाबदारी पण तिच्यावर आली समजा, आणि दोघं जण मिळूनच आपण जबाबदारी पेलत नव्हतो, तर एकटी महिला कशी पेलन बा, हा पण मोठा प्रश्न होता.
या प्रयोगासाठी जास्तीत जास्त प्राधान्य एकल महिलांना दिलं होतं. त्याच्या मागचा उद्देश असा होता की समाजाचा त्यांच्याकडे बघण्याचा जे दृष्टिकोन होता तो फार वाईट आणि विचित्र होता की या महिला कमजोर किंवा असं वेगळ्या भावनेनं पाहणं वगैरे.
तकलीफ तर होतेच त्यांना, काही प्रॉब्लेमच नाही, कारण वेळेवर कोणी येत नाही, चांगल्या कोण्या प्रकारचं चांगलं पाहत नाही. आता महिला लई हुशार झाल्यात म्हणतात.
शेतातलं सगळं काम कोणत्या पुरुषानं आतापर्यंत बियाणं संवर्धन केलंय? ऐकले का तुम्ही? नाही ऐकलं. हे फक्त महिलाच करू शकते.
तर इथपासून ती सुरुवात होते आणि मग महिलांना काही मिळत नाही. अशा वेळेस त्या 30 महिलांना बाहेर काढणं म्हणजे खूप त्रास सहन करावा लागला त्यांच्या घरच्या लोक. आधी तर आम्ही महिलांनाच समजवलं की हा प्रयोग काय आहे, काय गरजेचं आहे.
आपण एक वेगळा पर्याय उभा करू शकतो का की जो पुरुषप्रधान व्यवस्थेला एका बाजूला आणि एका बाजूला शेतीचं जे सगळं अरिष्ट आहे आणि शेतीचं जे एक मॉडेल सातत्याने पुढे केलं जात आहे, ज्याच्यामध्ये एकसुरी पिकं, रासायनिक खतांचा भडीमार आणि पेस्टिसाइड्सचा भडीमार अशी एक व्यवस्था जी निर्माण झाली आहे, जे एका अर्थाने शेतकरी आत्महत्या किंवा एकूणच शेतीवरचं जे अरिष्ट आपल्यासमोर आहे त्याला कारणीभूत पण राहिलेलं आहे. तर ह्याला कुठेतरी छेद देण्याची एक संधी आपल्याला आत्ता मिळते आहे असं आम्हाला सगळ्यांनाच वाटलं त्या प्रक्रियेमध्ये, आणि म्हणून ह्या प्रकल्पाची एक ठामपणे सुरुवात आम्ही केली असं म्हणता येईल.
सेंद्रिय शेती करणार, सेंद्रिय शेती करणार, हिरवे रान फुलवणार, हिरवे रान फुलवणार, कष्ट करी.
शेतीवर आधारित जीवनशैलीत शेतीचा सर्व भार पेलणारी महिला मात्र दुर्लक्षित ठेवली गेली आहे. त्यामुळे तिच्या कृषी आधारित अनुभवजन्य ज्ञानाला पाहिजे तसं स्थान मिळत नाही. त्यांना निर्णायक प्रक्रियेत स्थान नसल्यामुळे एकसुरी पीक पद्धतीच्या शेती व्यवस्था नुकसानीत गेलेल्या दिसून येत आहेत.
नुसतं कापूस आणि सोयाबीन न घेता सोबतच एक पण तासचा कॉम्प्रोमाइज न करता आपण 35 ते 40 दुसरं खाद्य व पोषण देणारे दुसरे पीक लावू शकतो. त्याच्यामध्ये किमान 5 ते 6 कोरडवाहू शेतीमध्ये 5 ते 6 धान्य पीक आहे, 7 ते 8 प्रकारचे डाळीची पिकं असतात, 16 ते 20 प्रकारचे भाजीपाला आपण घेऊ शकतो आणि काही इतर मसाल्याचे पीकं, कोरडवाहू हळदी पण घेऊ शकतो.
निरंजनाताई म्हणतात ती म्हणजे मिश्र शेती पद्धती. तर ही मिश्र पद्धतीने कशी करता येते हे आपण पाहूया.
शेताच्या बॉर्डरला बांधावर चारही बाजूने बोरूस साधी अंबाडी आणि देव अंबाडी लावली जाते. एक मुगाचे तास, त्यात चवळी मिक्स असेल, त्यानंतर तुरीचे तास, त्यात बाजरी ज्वारी मिक्स करून पक्षी थांबा म्हणून पेरली जाते. त्यानंतर परत मुगाचे, मग 3-4 तास सोयाबीनचे, परत मुगाचे तास आणि मग तुरीचे तास. पुढच्या तासात मुगाच्या ठिकाणी उडीद मटकी असू शकते आणि सोयाबीनच्या ठिकाणी कापूस बाजरी सारखे कोणतेही कॅश क्रॉप असू शकते. यामध्ये हे महत्त्वाचे आहे की मूग उडीद निघून गेल्यावर त्याचा फायदा मागे राहिलेल्या पिकाला होईल. मूग उडीद हे नत्रयुक्त खत देणारे पीक आहे आणि जिथे जागा उपलब्ध असेल तिथे भाजीपाला लावला जातो. अशा मिश्र पद्धतीने पीक पेरणी केल्याने वातावरण बदलामुळे एकसुरी पिकांच्या होणाऱ्या हानीपासून बचाव होतो आणि महत्त्वाचे म्हणजे अशी विविध पिकं असल्याने बाजारावर अवलंबून न राहता कुटुंबाला अन्न सुरक्षा मिळते.
जो आमचा म्हणजे भाजीपालाचा खर्च होता तो सुद्धा आता हे मिश्र शेतीमुळे आम्हाला हे पळसबाग लावतो आम्ही, भाजीपाल्याच्या बियाण्यामुळे तो खर्च आमचा वाचत आहे. जवळपास आम्हाला एक आठवड्याला भाजीचा खर्च म्हटलं तरी 300-400 रुपये, 300 रुपये तरी नक्कीच लागते. कारण दोन टाईमच्या भाज्या म्हटलं, शेतात म्हटलं डबा न्यावंच लागते, तर जास्तीच्या भाज्या लागते. तर आमचा तो खर्च वाचला आणि आम्ही स्वतः खाल्ल्याच खाल्ल्या, पण त्यातून काही म्हणजे विकतासुद्धा आलं.
शेती व्यवसायावरील बाजारू व्यवस्थेची साखळी तोडत परिवारातील गरजा आणि स्वतःचे मार्केट उभे करण्याचे धाडस या प्रयोगातून महिलांना येत आहे.
बायाले खत फवारणी नाही आहे म्हणलं तर कोणी घ्यायला येते, माई राहत नाही. आणि याचे पैसे आहे ना 700-800 रुपये पालकचे झाले, सांबाराचे झाले 700 रुपये. आणि मेथी आहे नाही, मेथी खपली, मेथीचे आता डबल वाफे टाकली मी. सेंद्रिय शेती केल्यामुळं माझा लई फायदा झाला. आणि असं वाटते आता का करतच राहावं खरं, हे निघल्यावर ते लावावं, असे म्हणजे पैसे नेहमी आपल्याजवळ येतेच.
हा आत्मविश्वास त्यांना या कमी खर्चाच्या शेतीतून येत आहे.
त्या वेळेलाच काय म्हणतो त्याला झाडायचं. जसं आता हा झाड असा पकडला, त्याला मग असं असं झाडायचं.
आपल्या शेतात रासायनिक कीटकनाशक न वापरता त्या निंबोळी अर्क आणि इतर सेंद्रिय औषधे स्वतः बनवून त्याचा वापर करतात. अजून एक पाऊल पुढे जात त्या जमिनीचा कस वाढवणारी पर्यावरणपूरक खत निर्मिती करून शेतात टाकत आहेत.
सेंद्रिय खत वापरतो म्हणून हे भुसभुशी जमीन होती आणि आपण जर ते खत वापरलं ना, हे अशी जमीन राहत नाही. हे पहा ना, हो का किती भुसभुशी हातानं आपल्या उकरायली, हो का.
जमिनीचा कस सुधारण्यासाठीच्या प्रयत्नाप्रमाणेच त्या बियाणांचे सुद्धा संवर्धन करतायत. बाजारातील अविश्वसनीय बियाणे न आणता त्या आपल्या स्थानिक बियाणांचे पारंपरिक पद्धतीने संवर्धन करत आहेत.
आता मी हे याचं ठेवलं, काकडीचं ठेवलं,
काकडी, छन्नी.
छन्नीचं ठेवले.
अच्छा.
ते शेतात आलेले अशी चांगली बघून आणली मोठी आणि असं हे करून काढलं ते कापून.
अच्छा.
आणि चांगलं असं याच्यामध्ये ठेवून दिलं.
तो बियाणे माझा हाती, खते माझा हाती, पीक माझा हाती, माझ्या निवडीचं पीक असणार आणि त्यासोबतच जर बाजार बिनविषारी उत्पादनचा आपण जर बाजार उभा करू शकलो, त्याच्यात त्यांना सहायता करू शकलो, तर विक्री व्यवस्था माझ्या हाती आणि तिथे त्यांना दर्जेदार भाव मिळण्याची शक्यता पूर्ण असू शकते. तो या पद्धतीने हे पूर्ण स्वावलंबन आहे.
स्वावलंबनाच्या प्रक्रियेतील हा प्रवास महिलांना सहज आणि सोपा नाही बरं का. त्यासाठी त्यांना समाजव्यवस्थेबरोबरच परिवारातील पुरुषांनाही स्वावलंबी शेती पद्धती पटवून द्यावी लागते.
कष्ट ती करतीये, पण निर्णय प्रक्रियेत सुद्धा तिला कोणताही अधिकार नाही आहे. म्हणजे पीक कोणचं घ्यावं उदाहरणार्थ, म्हणजे तिची इच्छा खूप असेल की आज आपण आपल्या कुटुंबाला पोषण आणि अन्नसुरक्षा देण्याच्या दृष्टिकोनातून काही कडधान्य घ्यावीत, अन्नधान्याची पिकं घ्यावीत, पण तरीसुद्धा तिथे निर्णयांमध्ये तिला कुठेही स्थान नाही आहे.
घरचे लोक तयार नाही होत होते. मी त्यांना आधी म्हटलं तर तुरी कशा वरीमध्ये लावत होते, तर त्यांचं म्हणणं असं होतं का एक साईड तूर येत नाही बा, वरीमध्ये येते, म्हणून ते नाही म्हणत होते. तर मग मी म्हटलं का मी काम करतो स्वतः खुद, तुम्ही फक्त बी बियाणे घेऊन देता, मी स्वतः काम करतो आणि जेव्हा मी शेती मागत आहो तुम्ही नाही म्हणता, म्हणून मला माझ्या हिश्श्याची शेती देऊन द्या, फक्त अर्धा एकर द्या आणि बाकीची तुम्ही कसा.
वावर माझ्या नावी नव्हतं, माझ्या दिरानं सगळं वावर त्याच्या नावी करून घेतलं होतं. मला या गावातल्या लोकांनी कोणच साथ नाही दिला.
आम्हाला लोक असं कमी लेखायचे, पण आता लेखलं तर लेखलं आपल्याला, आम्ही मागून असं समजायचं आपल्याला देवानंच कमी लेखलं तर माणसं काय म्हणून लेखणार नाही. तर त्याच्यानं मग आम्ही धीट तशाच कोणा काय म्हणलं तरी गुपचूप ऐकून घ्यायचं आणि त्यांना रस्ता द्यायचा आणि आपलं आपण समोर चालायचं. कशाला त्या माणसाच्या नादी लागायचं? कोणी बाई म्हणायची ही बाई अशीच आहे तशीच आहे म्हणलं तर का म्हणणं, आपण आपलं खाली पाहायचं आणि समोर चालायचं. पण त्याला का आम्ही परत उत्तर दिलं नाही आणि आमचं काम पडलं ना त्याच्याशी, म्हणजे उद्याच आम्हाला काहीतरी त्याला मागायला जावं लागेल ना. त्याला भांडायला उत्तर द्यायला आम्हाला तोंडच नव्हतं ना.
आणि उत्तर कोण्या बापाचा द्यावा?
त्याला कामाला तरी चल म्हणायचं, नाहीतर मग त्याच्यापासून कोणतं इकन तरी आणायचं. आमची मजबुरी होती ना, त्याच्यानं मग आम्ही ऐकूनच घेतलं.
मजबुरीमुळे जावंच लागायचं.
मेहनत करत आहेत, पीक राखत आहेत, परंतु वातावरणातील बदल आणि जंगली जनावरांच्या त्रासातून पिकांचे संरक्षण करणे हे एक आव्हान आहे.
हे काय शेती आता बघितलं की राहिलं तिकून तिकून तर सरी डुकरांनी खाल्ली गेल्या, बाजरीचं काय नाही समजा, ते कसं तरी राखलं म्हणून तेवढं राहिलं.
छो उतर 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 तो का ते उरी. अहो याच्या इतक्या दाडातून याचं लय मुश्किल आहे, लय हे जनावर हे करायला तर.
ती मशीन तिच्यात जर आवाज भरून ठेवला आपण तर ऑटोमॅटिक ते रात्रभर चालते ते. हां, रात्रभर हट हट केलं की ते सगळे पाख म्हणजे असणारे जनावरं <coughs> पळून जातात. हट हट हट, आलं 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 आपा आलं, तिकून तिकून आलं, तिकून तिकून.
जनावरांचे त्रास अशासारख्या अनेक संकटांना त्या तोंड देत आहेत. समाजव्यवस्थेच्या आणि कुटुंबाअंतर्गतच्या सर्व संकटांना सामोरे जाण्याचे बळ आमच्या या शेतकरी महिलांना या स्वावलंबी शेतीमधून मिळत आहे. स्वावलंबी शेती प्रयोगातून या महिलांना काय साध्य झालं हे सीमाताई सांगत आहेत.
त्यांच्या दृष्टीने शेतीमध्ये किती पैसा घातला आणि किती त्याचं उत्पादन झालं एवढ्यापुरतंच मर्यादित नाही आहे. पण मी 25 प्रकारची पिकं घेतली, मूग घेतलं, उडीद घेतलं, भाजीपाल्याची अनेक पिकं घेतली. त्याच्यामुळे आज मला माझ्या कुटुंबाला पोषण मिळतं आहे. ज्या भाज्या आम्ही विसरूनच गेलो होतो त्या भाज्या आता आम्हाला खायला मिळत आहेत. दुसरं, काही बाया असंही म्हणतात की जे मला सतत बाजारावरती अवलंबून राहायला लागायचं, म्हणजे गावात व्यापारी येतो, तो बियाणं देतो, खतं देतो, ती किती टाकायची किती नाही ह्याच्यासाठी सतत मला त्याच्या मागे मागे लागायचं. पण ह्या प्रकारच्या शेतीमध्ये हे ज्ञान आम्ही एकमेकांकडून शिकतोय आणि इथे कलेक्टिव्हचा खूप मोठी उदाहरणं बाया देतात की हा सपोर्ट नसता तर आम्ही अशा प्रकारची शेतीही करू शकलो नसतो.
एकमेकींच्या सहयोगाने त्यांची हिंमत द्विगुणित होत आहे. त्या सर्व आता सोबत जाऊन शासकीय विभागात आपले प्रश्न मांडताना दिसत आहेत. ग्रामपंचायत तर जिल्हास्तरीय कृषी विभागात त्यांची स्वावलंबी शेतकरी म्हणून ओळख निर्माण झाली आहे. या महिला शेतकरींची वेगळी ओळख हिंगोलीच्या तालुका कृषी सहाय्यक काही अशा प्रकारे करून देतात.
पुरुष शेतकऱ्यांचे बरेचसे गट आहेत, पण ते पुरुष शेतकऱ्यांचं कसं असते, नाही बा मला मोठा उद्योग करायचा आहे. आता आम्ही आतापर्यंत बचत गटांना जे जेंट्स शेतकरी गट आहेत त्यांना आम्ही हळद युनिट दिलेलं आहे, अवजारे बँक दिलेले आहेत. असं त्यांचं फक्त उद्योगावर भर असतो. आणि हा महिला बचत गट म्हणजे यांचं कसं शेतीत की बा आपण आपल्या शेतीमध्ये रासायनिक पिकू ह्याच्याकडे वेगळी वाटचाल चालू आहे महिला बचत गटाची. कृषी विभागाअंतर्गत त्यांना जेव्हाही मदत लागेल, कृषी विभागाअंतर्गतच्या पूर्ण योजना आहेत तेवढ्या मी त्यांना देण्यासाठी नेहमी तत्पर म्हणजे तत्परतेनं पहिले प्राधान्य मी त्यांना देईन आणि नेहमी त्यांना सहकार्य करीन.
कृषी सहाय्यक यांच्याप्रमाणेच तीरझडा ग्रामपंचायत सरपंच सुद्धा पुढाकार घेत या महिलांसोबत विविध उपक्रम राबवण्याचे नियोजन करत आहेत.
कोणची मीटिंग असली, काही समस्या असली, त्याला कोणचे काम लागले तर माझ्याकडे येतात त्या आणि ग्रामपंचायतच्या मीटिंगमध्ये उपस्थित राहतात. मी पुढची नियोजन त्यांना असं केलं का मी जे मनरेगामधून झाडं लावणार आहे गोसाई महाराजच्या गडावर, त्यांना सांगितलं समजून का तुम्हाला कसं परवडन आणि ते तुम्ही स्वतःच करा.
बहुतांश पातळीवर सहकार्य मिळत आहे. त्या पुढे जाऊ इच्छितात, समाजाला सकारात्मक भूमिकेची हाक देत आणि निसर्गाला साथ देण्याची साद घालत.
गावाघरी मळा खाऊ नका चिमण्या बाई, पड पड रे पावसान होऊ दे रे वली माती.
पड पड रे पावसा होऊ दे रे वली माती.
पड पड रे पावसान होऊ दे रे वली माती.
पड पड रे पावसा होऊ दे रे वली माती.
पेरणीच्या घातीन कुणबी आलार काकुलती.
मरी सोना की सेंग से दाने बाई, सोना की सेंग से दाने.
बाई सोना की
सेंग से दाने बाई, सोना की सेंग से दाने. मरी सोना कृष्णा कोताने बाई, सोना कृष्णा कोताने. सोना लेना पुस्ताने बाई, सोना लेना पुस्ताने.
सोना लेना सोना की सेंग कोस्ताने बाई, सोना की सेंग कोस्ताने. सोना लेना पुस्ताने बाई, सोना लेना पुस्ताने.
कृष्णा एना कोताने बाई, कृष्णा एना कोताने. कृष्णा एना कोताने बाई, कृष्णा एना कोताने.
कृष्णा एना कोताने बाई, कृष्णा एना कोताने.